सांगलीमधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर येते. सांगलीत खासदार संजय राऊत यांची राष्ट्रवादी शरद पवार गटाने पदाधिकाऱ्यांनी घेतली भेट. संजय राऊत यांचे जयंत पाटील समर्थकांनी केले स्वागत. भिवंडीत आम्ही राष्ट्रवादीच्या मागे उभे आहोत, तसेच राष्ट्रवादीने सांगलीत आमच्यासोबत राहावे, संजय राऊत यांचे राष्ट्रवादी नेत्यांना आवाहन. एकीकडे सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये धुसफूस असताना दुसरीकडे SANGLI दौऱ्यावर आलेले महाविकास आघाडीचे नेते खासदार संजय राऊत यांची राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी यांनी भेट घेतली. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या सूचनेनुसार राऊत यांची भेट राष्ट्रवादीने घेतली आणि स्वागत केले. खासदार संजय राऊत हे महाविकास आघाडीचे नेते असल्याने महाविकास आघाडी धर्म म्हणून आम्ही त्यांना भेटायला आणि स्वागत करायला आल्याचं स्पष्टीकरण राष्ट्रवादीच्या स्थानिक नेत्यांनी दिले. सांगलीच्या जागेवरून सध्या वाद सुरू असून तो सकाळपर्यंत मिटेल असे सांगत भिवंडीत आम्ही राष्ट्रवादीला ताकद दिली आहे, अशी ताकद वाद मिटेपर्यंत राष्ट्रवादीने आम्हाला सांगलीत द्यावी आणि सोबत राहावे असे आवाहन खासदार संजय राऊत यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांना दिले.
आता मी सांगलीमध्ये आलेलो आहे, याचं कारण असं आहे, तुम्ही सगळेच जाणताय, ही जागा महाविकास आघाडीची, याच्यामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, जे काही आमचा आतमध्ये झाला असेल तो आमचा विषय, पण इथे असलेला उमेदवार अधिकृतपणे हा महाविकास आघाडीचा आहे. पण आता आपल्या मित्र पक्षाने भिवंडी आणि SANGLI बाबत वाद भिवंडी आणि SANGLI, आता भिवंडी हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे असं आम्ही मानतो आणि आम्ही जाहीरपणे सांगितलं की भिवंडी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानंच लढायला पाहिजे. भिवंडीत शिवसेनेची ताकद मोठी आहे, आम्ही राष्ट्रवादीच्या उमेदवाराला ती ताकद देऊन जिंकू ना. सांगलीच्या बाबतीमध्ये काही लोकांनी वाद केला, पण तो वाद काय फार काळ चालणार नाही, उद्यापर्यंत संपून जाईल. चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा मिरजला येऊन उद्धव ठाकरे यांनी केली. ते हवेत ते घोषणा करणार नाही, काहीतरी चर्चा झाली आहे, कुठेतरी काहीतरी ठरलं आहे, त्याला मान्यता मिळालेली आहे आणि त्यानुसारच त्यांनी घोषणा केली असणार. असं का आले आणि घोषणा केली, कुठे बाहेर गेले आणि घोषणा केली, हा मतदारसंघ आमचा, असं आघाडीमध्ये होत नाही. आपण एकमेकांशी बोलूनच निर्णय घेतो. पण आता वाद दुर्दैवाने झाले ते व्हायला नको. अभिजित पाटील असतील किंवा विशाल पाटील असतील, हे आपल्या महाविकास आघाडीचे महत्वाचे लोक आहेत आणि आपण त्यांना सांभाळून घेऊन किंवा त्यांच्या जे काही अडचणी आहेत त्या दूर करू असं आमचं ठरत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट महाविकास आघाडीतला एक प्रमुख घटक पक्ष आहे. SANGLI शहराच्या दौऱ्यावरती महाविकास आघाडीचे नेते आदरणीय संजय राऊत साहेब दौऱ्यावरती होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी प्रोटोकॉलच्या म्हणून आदरणीय संजय राऊत साहेबांचं बुके देऊन स्वागत केलं.
काय चर्चा झाली?
सध्या जिल्हा
काय चर्चा काय झाली? काय आपले राऊत साहेबांची चर्चा काय झाली?
राऊत साहेबांचं म्हणणं असं होतं की महाविकास आघाडी म्हणून आपण सर्वांनी एकसंधपणे निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. सर्व घटक पक्ष जेवढे आहेत महाविकास आघाडीमध्ये त्यातला प्रत्येक कार्यकर्ता हा एकसंधपणे राहून निवडणुकीला सामोरं जावं अशी त्यांची इच्छा होती.
लोकसभेवर काँग्रेसने सुद्धा दावा केलेला आहे, परत उद्धव ठाकरेंनी जाहीर केलेला आहे. महाविकास आघाडीने अजूनही उमेदवार जाहीर केलेला नाही आहे. शरद पवारांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. जयंत पाटील गट येऊन भेटणं तुम्हाला कसं वाटतं?
नाही, आता हा वरिष्ठ लेवलचा खूपच मोठा विषय आहे. जे वरिष्ठ नेते त्याच्यावरती मार्ग काढतील. आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची भूमिका आहे महाविकास आघाडी म्हणून प्रत्येक घटक पक्षातला सर्वसामान्य कार्यकर्ता एकसंधपणे राहून या निवडणुकीला सामोरं जावं.
हे स्वागतासाठी आला होता का तुम्ही शिवसेनेच्या उमेदवाराला पाठिंबा दिला हे सांगा.
हे बघा, महाविकास आघाडीमध्ये जेवढे पक्ष आहेत त्यामध्ये शिवसेना हा एक प्रमुख मोठा पक्ष आहे. सर्वात जास्त लोकसभेचे उमेदवार ते लढवत आहेत, त्यामुळे आमच्यात सर्वात मोठा घटक पक्ष तो आहे. त्या पक्षाचे जर नेते SANGLI च्या दौऱ्यावर असतील तर आमच्यासारख्या सर्वच कार्यकर्त्यांचं प्रमुख त्यांचं स्वागत करणं हे आमचं कर्तव्य आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.